नमस्ते, आज आपण ज्यांच्या पायाच्या मांड्या खूप मोठ्या आहेत, इतर बॉडी पार्टपेक्षा तुमच्या पायाच्या मांड्याच खूप मोठ्या दिसत आहेत, तर त्या कमी करण्यासाठी आपल्याला कोणते व्यायाम प्रकार करता येतील ते पाहूया. असे व्यायाम प्रकार तुम्हाला करायचे आहेत की ज्याने तुमच्या पायाच्या मांड्यांवरती प्रचंड प्रमाणात ताण येईल आणि तुमच्या मांड्यासुद्धा लवकर कमी होतील. आज मी असेच व्यायाम प्रकार घेऊन आले की ज्याने तुमच्या पायाच्या मांड्यांवरती प्रचंड प्रमाणात ताण येईल आणि 7 दिवसामध्येच तुमच्या मांड्यासुद्धा कमी झालेल्या तुम्हाला जाणवणार आहेत. आजचे व्यायाम प्रकार खूप इफेक्टिव्ह आहेत. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल सकाळी किंवा संध्याकाळी तेव्हा तुम्हाला हे व्यायाम प्रकार करायचे आहेत. अगदी तुम्ही माझा व्हिडिओसुद्धा समोर लावून रोज व्यायाम प्रकार करू शकता. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाही, फक्त तुम्हाला रोज करायचे आहेत तरच तुम्हाला रिझल्ट 7 दिवसामध्ये तुमच्या पायाच्या मांड्या कमी झालेल्या जाणवणार आहेत. चला तर मग आता आपण पाहूया ते कोणते व्यायाम प्रकार आहेत. सर्वप्रथम आपल्याला मॅटच्या मध्ये यायचं आहे. दोन्ही हात समोर घ्या, एकमेकामध्ये पकडा, लॉक करा. दोन्ही पायामध्ये आपल्याला 30 डिस्टन्स घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही पूर्ण पाटी घ्यायचं आहे आणि कमरेतून खाली बसायचं आहे. प्रॉपर थाईजवरती ताण आला पाहिजे. जर तुम्ही खाली बसताना तुमच्या गुडघ्यांवरती ताण येतोय तर ते चुकीचं होतंय, लक्षात घ्यायचं आहे. परत उभा राहायचं, हिप जास्त पाटी घ्या आणि कमरेतून खाली बसा, प्रॉपर थाईजवरतीच ताण येऊ द्या. तुम्ही पाहून घ्या या पद्धतीने मी करते. हिप पाटी घ्या आणि कमरेतून हळूहळू खाली बसायचं आहे. याने काय होतं, तुमच्या मांड्यांवरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे. याचे तुम्ही सुरुवातीला 10 काउंट करा, कारण की काय होतं आपल्याला सुरुवातीला सवय नसते आणि या आसनाने काय होतं पायावरती आपल्या प्रचंड प्रमाणात ताण येतो आणि पाय आपले खूप दुखतात. त्यामुळे सुरुवातीला 10 काउंट करा. हळूहळू तुमचं प्रॅक्टिस वाढलं, तुम्ही रोज करायला लागलाच, 8 दिवस झालं की मग 20-30 असे काउंट तुम्हाला वाढवायचे. कंटिन्यू करूया. या पद्धतीने जो काय पायावरती ताण येतो थाईजवरती तो आपल्याला फील करायचा आहे. याचे तुम्हाला 10 काउंट करायचे सुरुवातीला. या पद्धतीने खूप खाली बसताना आपल्या थाईजवरती ताण येतोय तो फील करायचा आहे. आज जे मी व्यायाम प्रकार दिले ते तुम्ही रोज केले तर तुमचे लगेच मांड्या कमी झालेल्या तुम्हाला 7 दिवसामध्येच दिसणार आहे. श्वास भरत खाली जायचं आहे, श्वास सोडत वरती, श्वास भरत खाली जा, श्वास सोडत वरती. नेक्स्टमध्ये एक हात आपल्याला कमरेवरती घ्यायचा आहे, दुसरा पाय वरती घ्यायचा आहे. जास्तीत जास्त हात सुद्धा आपल्याला साईडला घ्यायचा आहे, त्याच्यावरती पूर्ण जितका पाय तुम्हाला वरती घेता येतो तितका वरती घ्यायचा आहे आणि जो काही ताण येतोय पायावरती तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. माझा खूप वरती येतोय म्हणून तुम्ही घेऊ नका, तुमचा जर इथपर्यंत येत असेल तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला याचे तुम्ही 10 काउंट करा. बघायला हे व्यायाम प्रकार आपल्याला खूप इझी वाटतात, पण जेव्हा तुम्ही खरंच करायला घ्याल ना तेव्हा इतका प्रचंड प्रमाणात आपल्या पायावरती ताण येतोय आणि त्यामुळे मग आपल्या मांड्यासुद्धा लगेच कमी होणार आहेत. या पद्धतीने 10 काउंट करा, पाय वरती घ्या जास्तीत जास्त.
रिलॅक्स. दुसऱ्या पायाने पाहूया. दुसरा हात परत कमरेवरती आणि पाय वरती घ्या जास्तीत जास्त. हात पण आपल्याला साईडला घ्यायचा पायावरती. जितका पाय वरती घेतो तितका वरती घ्यायचा. तुमचा सुरुवातीला होत नसेल इतका जरी झाला तरी चालेल. सुरुवातीला 10 काउंट करा. हळूहळू तुमचं प्रॅक्टिस वाढलं, 8 दिवस तुम्ही कंटिन्यू केलं की मग 20-30 असे त्याचे काउंट वाढवायचे. या पद्धतीने खूप इझी वाटतंय पण खूप प्रचंड प्रमाणात आपल्या पायावरती ताण येतोय, मांड्यांवरती विशेष. त्यामुळे आपल्या मांड्यासुद्धा लवकर कमी होणार आहेत ह्या व्यायाम प्रकारने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही पायामध्ये 60 अंतर घ्यायचं, हिप पाठी घ्यायचं आणि कमरेतून खाली बसायचं. प्रॉपर थाईजवरती जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा. दोन्ही हात या पद्धतीने पकडायचे, मुठी करायचे आणि कमरेतून खाली वाका. दोन्ही हात पण तुम्हाला मॅटला टच करायचे, परत वरती घ्यायचे या पद्धतीने. श्वास भरत खाली जावा आणि श्वास सोडत वरती या पद्धतीने. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे रोज. प्रॉपर जो काय थाईजवरती ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. आजचे व्यायाम प्रकार बघायला खूप सोपे वाटत आहेत पण खूप इफेक्टिव्ह आहेत. तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला जाणवेल की किती आपल्या मांड्यांवरती ताण येतोय. या पद्धतीने याचेसुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे. कमरेतून खाली वाकायचं, हिप पाठी घेऊन प्रॉपर थाईजवरती ताण येऊ द्या. श्वास भरत वरती. पूर्ण हात खाली मॅटला टच करा. हातामध्ये वरती काहीतरी आपण खेचत वरती घेतोय. या पद्धतीने खाली हात घ्या, वरती. प्रॉपर थाईजवरती ताण देऊन खाली बसायचं. खूप प्रचंड प्रमाणात याने तुमच्या थाईजवरती ताण येतोय. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं जास्तीत जास्त. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. दोन्ही पाय एका बाजूला फिरवून घ्या. राईट साईडला कमर पण आपली पूर्ण फिरवून घ्यायची. दोन्ही हात कमरेवरती. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, बॅकनी फक्त मॅटला टच करायचे या पद्धतीने. नजर समोर ठेवा. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे आहेत. याने सुद्धा प्रचंड प्रमाणात आपल्या मांड्यांवरती ताण येतोय, तो फील करा. नजर समोर ठेवायची. फक्त दोन्ही पायामध्ये अंतर जास्तीत जास्त घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर पण जास्त. श्वास भरत खाली, श्वास सोडत वरती. रिलॅक्स. अपोजिट साईड पाहूया. दोन्ही पाय अपोजिट साईड. कमर पण आपल्याला फिरवून घ्यायची. बॅकनी मॅटला टच करा. 1 2, श्वास भरत खाली जावा, श्वास सोडत वरती. 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. नजर समोर. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये परत जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. याच्यामध्ये हात परत दोन्ही समोर का एकमेकामध्ये लॉक करा आणि याच्यामध्ये काय करायचं, हळूहळू आपल्याला आपला पूर्ण बॅलन्स एका पायावरती घ्यायचा. या पद्धतीने पूर्ण एका पायावरती बॅलन्स घ्या. परत श्वास भरत उठायचं आहे दुसऱ्या पायाकडे. हे खूप अवघड आहे पण खूप इफेक्टिव्ह आहे. असं तुम्हाला जेवढं जमेल, जास्त वागता येत नाही इथपर्यंत झालं तरी चालेल. या पद्धतीने जेवढं खाली जाता येते तितकं खाली जायचं, श्वास भरत उठायचं, परत अपोजिट. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे. प्रचंड प्रमाणात आपल्या मांड्यांवरती पायावरती ताण येतोय, तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स. आता जो आपण व्यायाम प्रकार पाहिला आहे तो खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही करता करताच तुमच्या पायावरती इतका प्रचंड प्रमाणात ताण येतोय की तुमच्या 8 दिवसामध्ये पाय खूप दुखतात, पण ते पेन गुड पेन असतं. तुम्ही लक्षात घ्यायचं तुमच्या पायावरती काहीतरी काम होतंय, त्यामुळे त्या पेनकडे तुम्हाला लक्ष द्यायचं नाही. हळूहळू तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही रोज व्यायाम प्रकार करायचे आहेत. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात कमरेवरती घ्यायचं आहे. राईटवाला लेग आपल्याला 30 अप करायचं आहे आणि पाठी पुढे करायचं आहे 10 वेळा या पद्धतीने. मी तुम्हाला एका बाजूने दाखवते म्हणजे लक्षात येईल. जर तुमचा एका पायावरती बॅलन्स होत नसेल तर तुम्ही भिंतीचा आधार पण एका हाताने घेऊ शकता. परत राऊंडमध्ये फिरवायचं क्लॉकवाईज 1 2 3. जो काय आपल्या पायावरती मांड्यांवरती ताण आला आहे तो आपल्याला पूर्ण रिलॅक्स करायचा आहे. उलट दिशेने फिरवा, 10 काउंट करा या पद्धतीने. रिलॅक्स. परत अपोजिट लेग आपल्याला 30 अप करा, पाठी पुढे करायचे, याचे पण 10 काउंट करायचे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा. राऊंडमध्ये फिरवा. जर तुमचा एका पायावरती बॅलन्स होत नाही तर तुम्ही पाठी भिंतीला टेकून पण उभं राहू शकता. अँटी क्लॉकवाईज 10 करा काउंट. जो काय आपल्या पायावरती ताण आला तो आपल्याला रिलॅक्स करायचं. रिलॅक्स. आत्ताचे आपण व्यायाम प्रकार पाहिले 5 ते 6, खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. जर तुम्हाला मांड्या लवकर कमी करायच्या असतील 7 दिवसामध्ये तर तुम्ही हे व्यायाम प्रकार रोज करा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.